maharashtra विधानसभा निवडणुकीतील कथित गैरप्रकारांची चौकशी करा, नाना पटोलेंची राष्ट्रपतींकडे पत्राद्वारे मागणी. सरकार बरखास्त करण्यासाठी उच्चस्तरीय समिती स्थापन करण्याची विनंती. आगामी महापालिका निवडणुका दिवाळीनंतरच होण्याची शक्यता. प्रभाग रचनेच्या 7 टप्प्यांच्या प्रक्रियेला 2.5 ते 3 महिने लागणार. सप्टेंबरच्या सुरुवातीला प्रक्रिया पूर्ण होण्याची शक्यता. विधानसभेनंतर आता mumbai महापालिका निवडणुकीसाठी राष्ट्रीय स्वयंसेवक संघ मैदानात. विविध कार्यक्रमांमधून हिंदू मतदारांना साद घालणार, सर्वेही करणार. लोकसभा निवडणुकीत जे पक्ष महाविकास आघाडीत एकत्र लढले त्यापैकी एकाने विधानसभेत फायदा करून घेतला. आमदार rohit pawar आंच्या वक्तव्याची चर्चा. सत्तेसाठी विचार बदलला तर मग विचारासाठी कोण लढणार असाही सवाल. माळेगाव साखर कारखाना निवडणुकीमध्ये दोन्ही राष्ट्रवादी एकत्र येण्याची शक्यता. ajit pawar आंकडे 21 पैकी 6 जागा sharad pawar गटाने मागितल्याची माहिती. उमेदवारी अर्ज भरण्याचा आजचा अखेरचा दिवस. mumbai, thane आणि nashik मध्येही आदित्य आणि raj thackeray यांना वाढदिवसाच्या शुभेच्छा देणारे एकत्र बॅनर्स. काका पुतण्याच्या बॅनर्समधून ठाकरे बंधूंनी एकत्र येण्याची मागणी.